पगार आहे 16,000. दर रविवारी सुट्टीसुद्धा असेल. बाळ आहे 8 महिन्याचं. तर ज्या महिलांना, मुलींना कामाची गरज आहे त्यांनी कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर ज्या महिलांना, मुलींना कामाची गरज आहे त्यांनी लवकरात लवकर कॉल करा. कामाचं स्वरूप कसं आहे ते तुम्हाला मी सांगते एकदा, कारण 8 महिन्याचं बाळ आहे. बाळाचं आंघोळ, मालिश, खाऊ पिऊ घालणं, त्याचं खाऊ बनवणं, त्याला सांभाळणं, बाळाचे कपडे, बेबी रिलेटेड सगळी कामं असणार आहे. बाळ झोपल्यानंतरनं वरची कामंसुद्धा असतात. वरची कामं म्हणजे झाडू, पोछा, भांडी, स्वयंपाक तसे नसेल. फक्त वरची कामं म्हणजे कपडे घडी करून ठेवणं, बेड आवरून ठेवणं, खेळणी उचलून ठेवणं किंवा कपडे मशीनला लावणं, कपडे सुकवणं, अशी सगळी कामं असणार आहे. बाळाच्या रिलेटेड तर सगळी कामं असणार आहे. बाळाचं खाऊ वगैरे पण तुम्हालाच बनवायचं आहे, कारण भरपूर मेड लोकं काय म्हणतात की आम्ही बाळाचं खाऊ बनवत नव्हतो. तर असं नाही होणार, बाळाचं खाऊ तुम्हाला बनवायला लागणार बाळाचं. आणि काही काही मेड म्हणतात आम्ही बाळाचं शी नाही उचलणार, तर बाळाचं शी उचलणार नाही किंवा बाळाचे कपडे शीचे धुणार नाही, तर तसं होणार नाही. तुम्ही बेबी रिलेटेड काम करता तर बाळाची सगळी कामं तुम्हाला करावं लागेल. बाळाचं शी, सू, खाऊ बनवणं, सगळ्या गोष्टी तुम्हाला करावं लागणार आहे. मी का पहिलंच सांगते, कारण भरपूर मावशी लोकांना कसं नुसतं पगार पाहिजे नसतो, पण कामाचं म्हणलं ना, मी हे काम नाही करणार, मी ते काम नाही करणार, असं बोलत असतात. त्याच्यामुळे मी आधीच सांगते, बेबी रिलेटेड सगळी कामं असणार आहे. बाकी वरची कामंसुद्धा असतात आणि किरकोळ कामं असतात वरची, असे भरपूर असे तुम्हाला लोडवाले कामं नसणार आहेत, सगळे बेबी रिलेटेड काम असणार आहे. परत तुम्ही म्हणताल की मॅडम तुम्ही हे नाही सांगितलं, मॅडम तुम्ही ते नाही सांगितलं. म्हणून मी पर्सनली असे व्हिडिओ टाकते की सगळे कामाची माहिती तुम्हाला भेटेल, की बेबी रिलेटेड सगळी कामं असतात, वरची कामं असतात, ते सगळे तुम्हाला करावं लागणार आहे. तर ज्या महिलांना खरंच कामाची गरज आहे त्यांनीच कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईल आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर लवकरात लवकर कळवा. आणि जर तुम्हाला असंच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका. बिनधास्त कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. चला सगळ्यांना टाटा, बाय.